नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती पीक ज्ञान आणि बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील प्रमुख कांदा बाजार समित्यामधील बाजारभाव, कुठे किती आवक झाली आणि कुठे किती घट झाली, आज आपण सविस्तर बघणार आहोत. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आपला व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या नोटिफिकेशन मिळणार नाहीत. तर आपण जाणून घेणार आहोत आजचे कांद्याचे बाजारभाव, तर कृपया बघूया. सर्वप्रथम अकलूज या बाजार समितीमधील बाजारभाव. आज येथे 230 क्विंटल आवक झाली आणि <clears throat> इथे कमीत कमी 250 रुपये दर मिळाला आणि जास्तीत जास्त 1500 रुपये दर मिळाला. दुसऱ्या नंबरवर कोल्हापूर आहे. कोल्हापूरमध्ये 2818 क्विंटलची आवक झाली. येथे कमीत कमी दर 700 रुपये आणि जास्तीत जास्त दर 2200 रुपये मिळाला. अकोला येथे 900 क्विंटलची आवक झाली. येथे 800 रुपये कमीत कमी दर मिळाला आणि 1500 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. चंद्रपूर गंजवड येथे 760 क्विंटल आवक झाली. कमीत कमी दर 1000 रुपये मिळाला आणि जास्तीत जास्त दर 1800 रुपये मिळाला. मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे 6903 क्विंटलची आवक झाली. येथे 1300 रुपये दर कमीत कमी मिळाला आणि जास्तीत जास्त 1900 रुपये दर मिळाला. खेड चाकणमध्ये 100 क्विंटलची आवक झाली. येथे 1000 रुपये दर मिळाला आणि जास्तीत जास्त 1400 रुपये दर मिळाला. दौंड केडगाव येथे 4127 क्विंटलची आवक झाली. येथे कमीत कमी दर 500 रुपये मिळाला आणि जास्तीत जास्त 2000 रुपये मिळाला. राहता येथे 2210 क्विंटलची आवक झाली. येथे 200 रुपये कमीत कमी दर मिळाला आणि जास्तीत जास्त 1800 रुपये. जुन्नर आळेफाटा येथे 7045 क्विंटलची आवक झाली. येथे 1000 रुपये कमीत कमी दर मिळाला आणि जास्तीत जास्त 2000 रुपये दर मिळाला.